दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक राजकीय आणि ऊसाबाबतीची एक घडामोड अशी आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखाना गुरसाळ्याचा, ज्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील आहेत, यांनी यंदाचा 24-25च्या गळीत हंगामातील ऊसाकरता म्हणून 3500 रुपये प्रतिटन ऊसाला दर जाहीर केलेला आहे आणि अद्यापही अन्य कुठल्याही कारखान्याने एवढा दर जाहीर केलेला नाही आहे. माढा विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याची तयारी करणारे अभिजीत पाटील यांनी आमदार बबनदादा शिंदे यांना आव्हान दिलेलं आहे. आमदार बबनदादा शिंदे हे ऊस साखर कारखानदारीमधले ज्येष्ठ नेते आहेत. त्यांचे अनेक कारखाने आहेत आणि त्यांचे कारखाने चांगले चालतात, चांगला दर ते देतात. मात्र मागील 2 वर्षापासून अभिजीत पाटील यांनी या कार्यक्षेत्रामध्ये, या भागामध्ये ऊस दराची स्पर्धा लावलेली आहे. मागच्या वेळी सुद्धा त्यांनी जास्त दर शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर केला होता आणि यंदाही आता 3500 रुपये प्रतिटनाचा दर त्यांनी जाहीर केलेला आहे. मात्र अद्याप कुठल्याही कारखान्याने एवढा दर जाहीर केलेला नाहीये आणि या बाबतीतच अभिजीत पाटील यांनी आज भाष्य केलं. आज विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये मिल रोलरचं पूजन होतं. यावेळी बोलताना अभिजीत पाटील यांनी सांगितलं की आपण 3500 रुपये दर जाहीर केला आहे, मात्र अजून कुठल्याही कारखान्यानं, म्हणजे जे देशातला एक नंबर कारखाना म्हणतात, त्यांनी अद्याप 3600 रुपये दर काही जाहीर केलेला नाही, असं म्हणत त्यांनी बबनदादा शिंदे यांची खिल्ली उडवलेली आहे. शिंदे यांचा कारखाना हा देशातला एक नंबरचा कारखाना, सर्वात मोठा कारखाना आहे विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना. मागील वर्षी सुद्धा अभिजीत पाटील यांनी ऊस दराची स्पर्धा लावली आणि यंदा सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी 3500 रुपये प्रतिटनाचा दर जाहीर केलेला आहे. यामुळं आता विधानसभा निवडणुकीमध्ये हाच प्रचाराचा मोठा मुद्दा असणार आहे. या निवडणुकीमध्ये बबनदादा शिंदे निवडणुकीच्या रिंगणात असतील का नाही हे माहीत नाही, मात्र रणजित शिंदे त्यांचे चिरंजीव ही निवडणूक लढवण्याची तयारी करतायत आणि आता अभिजीत पाटील हे सुद्धा माढा विधानसभा मतदारसंघामध्येच लढणार आहेत हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळं त्यांनी ऊसाच्या दराची स्पर्धा सुरू केलेली आहे आणि मोठा दर जाहीर करून त्यांनी आपली चुणूक दाखवून दिली येत्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची. त्यामुळं आता अन्य कारखाने किती दर जाहीर करतायत हे पाहणं औत्सुक्याचं आहे. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये ऊस दराचा हा मुद्दा आता चर्चेचा असणार आहे.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागत सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण 10,000 जाऊ, डिसेंबर 12 आणि 14,000 गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण 3,000 दिला, ह्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की 3,500 देणार.
आज देशात एक नंबर आहे म्हणली 3600 देतो. मग आता 3500 रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.